आजचा हा चविष्ट पदार्थ मी भरपूर रंगीबेरंगी भाज्या घालून बनवते आहे, त्यामुळे हा पदार्थ पौष्टिक तर असणारच आहे, त्याबरोबर चवीलाही खूप मस्त लागतो. बऱ्याच आईंचा हा प्रश्न असतो की आमची मुले काही केल्या भाज्याच खात नाही, तर त्यांच्यासाठी हा पदार्थ बनवून बघा. मुले रोज आवडीने भरभरून भाज्या खातील, तेही आग्रह न करता. तर इथे मी एक बाउल भरून पत्ताकोबी घेतलेली आहे, तर बारीक चिरून घ्यायची किंवा तुम्ही चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता. सोबतच मेथी अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे मी बीन्ससुद्धा अगदी बारीक चिरलेले आहे, ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. सोबतच सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, पातीचा कांदा घातलेला आहे, सोबतच गाजर अगदी बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि उकडलेले कॉर्न घातलेले आहे. तर कॉर्न नसतील तर तुम्ही नाही घातले तरीही चालतील. लसूण आणि आलं घातलेलं आहे आणि हे सर्व नीट एकदा आपण मिसळून घेऊया. तर इथे बघू शकता जवळपास एक बाउल भरून भाज्या मी इथे घेतलेल्या आहे. तर इथे भाज्या बघू शकता तुम्ही जवळपास एक बाउल भरून झालेल्या आहे. मुलांना जर एवढा सॅलड तुम्ही रोज खायला लावला तर मुले अजिबात खाणार नाही आणि तसाही मुलांना कच्चा सॅलड अजिबात खायला देऊ नये, त्यामुळे मुलांना पोटाला फुगारा येणे किंवा गॅसेस होणे, पोट खराब होणे असे प्रॉब्लेम्स होतात. तर त्यापेक्षा आपण वेगवेगळ्या रंगीबेरंगी भाज्या घालून एक पौष्टिक असा पदार्थ बनवतो आहे जो मुले आवडीने खातील आणि रोज कटोरी भरभरून भाज्या तुम्ही मुलांना खायला घालू शकता. जे मुले आवडीने भाज्या खात नाही ते सुद्धा आवडीने खातील. इथे मी काळ्या मिरीचं कूट घातलेलं आहे, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे, हळद घालायची, तिखट मुले खात असतील तरच घाला, चाट मसाला घालायचा, मीठ घालायचा आणि सोबतच मी किचन किंग मसाला घातलेला आहे. मसाला घालणे ऑप्शनल आहे, मुलांना तुम्हाला मसाला खायला घालायचा नसेल तर स्किप करू शकता. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये बाइंडिंगसाठी आपण इथे बेसन पीठ घालतो आहे. बेसन पीठामध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे हा पदार्थ भरपूर पौष्टिक आहे. सोबतच मी रवा घालते, रवा हा पचायला खूप हलका असतो. नीट सर्व एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर आपण रव्याचं प्रमाण आणि बेसनचं प्रमाण इथे कमीच घेतलेलं आहे, पण यामध्ये आपल्याला अजून गव्हाचं पीठसुद्धा घालायचं आहे, कारण फक्त बेसन पीठ जर जास्त प्रमाणात घातलं तर फक्त बेसनची चव जास्त येते आणि रवा तितकीशी बाइंडिंग याला देणार नाही, कारण यामध्ये भाज्यांचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे थोडं गव्हाचं पीठ आपण यामध्ये मिसळणार आहोत. नीट सर्व एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर बघू शकता भाज्यांना पाणी सुटायला लागलेलं आहे. सुरुवातीला सर्व भाज्यांसोबत हे मिसळून घ्यायचं आणि नंतर पाण्याचा अंदाज घ्यायचा. एकाच वेळी भरपूर पाणी घालायचं नाही, कारण हे बॅटर आपल्याला दाटसरच ठेवायचं आहे, खूप पातळ असं बनवायचं नाही आहे. आता यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, परत एकदा मिसळून घ्यायचं. कांद्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी असतं. हे बॅटर आपण काही वेळासाठी रेस्ट करायला बाजूला ठेवणार आहे, त्यामुळे भाज्यांना अजून पाणी सुटणार आहे. आता इथे मी एक मोठा चमचा गव्हाचं पीठ घालते आहे. तर गव्हाच्या पिठामुळे याला छान बाइंडिंग येईल. भाज्या यामध्ये भरपूर असल्यामुळे बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ घालावंच लागणार आहे, नुसता रवा घालून याला बाइंडिंग छान येणार नाही. तर इथे सर्व नीट एकदा मिसळून झालेलं आहे. आता याला झाकून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया.
तर 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर बघू शकता आणि याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही किंवा दाटसरसुद्धा ठेवायची नाही. आता इथे मी एक उत्तप्पम पॅन वापरते आहे, जो मी काही दिवसाआधीच मागवलेला होता. हा खास करून उत्तप्पा बनवण्यासाठीच वापरला जातो. जो आपण रेग्युलर उत्तप्पा बनवतो ना त्यासाठी सुद्धा वापरता येतात आणि जो व्हेजिटेबल उत्तप्पा आज आपण बनवतो आहे त्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. यामध्ये उत्तप्पे जे बनतात ना अगदी परफेक्ट बनतात. आणि हा जो उत्तप्पा पॅन बनवण्यात आलेला आहे ना हा कास्ट आयर्नपासून बनवण्यात आलेला आहे, त्यामुळे याला लाल डाग पडणे किंवा गंजणे असे प्रकार अजिबात होत नाही. आपण जो नॉर्मल आयर्नचा तवा किंवा पॅन वापरतो त्याचा हवेशी आणि पाण्याशी संपर्क आला की गंजायला लागतात, लाल डाग पडायला लागतात. तसं यासोबत अजिबात होणार नाही. याचा सर्वात मोठा ॲडव्हान्टेज असा आहे की याला नॅचरल नॉनस्टिक कोटिंग बसवण्यात आलेली आहे, जी केमिकल फ्री आहे, त्यामुळे हे वापरणं टोटली सेफ आहे, आरोग्यासाठी सुरक्षित आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट या उत्तप्पम पॅनबद्दल जी मला आवडलेली आहे ती म्हणजे यामध्ये तुम्ही आंबट पदार्थसुद्धा बनवू शकतात. नॉर्मल आयर्नच्या तव्यावर तुम्ही आंबट पदार्थ बनवू शकत नाही, कारण त्याची आयर्नसोबत रिॲक्शन होते, पण या पॅनमध्ये तुम्ही आंबट पदार्थसुद्धा बनवू शकतात. अजिबात कुठल्याही आंबट पदार्थाची यासोबत रिॲक्शन होत नाही. हा पॅन तुम्हीसुद्धा मागवू शकता, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे मी कुठल्याही प्रॉडक्टचं प्रमोशन करत नाही आहे. हा पॅन मला खरोखर खूप सोयीचा वाटला आणि त्याचबरोबर ऑथेंटिक प्रॉडक्ट आहे, ब्रँडेड आहे, त्यामुळे असा ब्रँडेड प्रॉडक्ट तुमच्यापर्यंतसुद्धा पोहोचावा एवढाच उद्देश होता. त्यामुळे तुम्हाला या प्रॉडक्टबद्दल मी सजेशन देते आहे, कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला जर तव्यावर करायचं असेल तर कटर ठेवूनसुद्धा तुम्ही तव्यावर अशा पद्धतीचे उत्तप्पे बनवू शकता. पण बऱ्याचशा लहान मुलांच्या रेसिपीज आपण छोट्या छोट्या आकाराच्या बनवतो, ज्या दिसायला छान दिसतात. त्यासाठी यामध्ये जे मोल्ड्स दिलेले आहे त्यामध्ये परफेक्ट शेप येतो, जे दिसायला खूप छान दिसतात. यामध्ये तुम्ही टिक्कीसुद्धा बनवू शकता, पॅनकेकसुद्धा बनवू शकता. एकदा जर तुम्ही मागवाल ना तर जागोजागी तुम्हाला या पॅनची गरज पडेल. त्यासाठीच मी तुम्हाला सजेस्ट करते आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की ऑर्डर करा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या पद्धतीने मी छोटे छोटे उत्तप्पे बनवून घेतलेले आहे. थोडं तेल लावून घ्यायचं किंवा बटर, तूप काहीही लावू शकता आणि दोन्ही बाजून याला शेकून घ्यायचं आहे. मस्त लालसर तांबूस रंगेपर्यंत शेकायचे आहे. तर बघू शकता भरपूर भाज्या घातलेला हा नाश्ता किती मस्त दिसतो आहे. अच्छा, अजून तुम्हाला एक सांगायचं आहे की ज्यांना वेट लॉस करायचा असेल त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयोगाचे आहे. जर इथे तुम्ही तेलाचा वापर करण्याऐवजी गाईच्या तुपाचा अगदी थोडा वापर केला ना तर हे भरपूर पौष्टिक आहे, वजनसुद्धा झपाट्याने कमी करतं आणि लहान मुलांसाठी तर पौष्टिक आहेतच. जे मुले भाज्या अजिबात खात नाही त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. विशेष म्हणजे चवीला खूप मस्त लागतो, मुले पिझ्झा बर्गरसुद्धा विसरून जातील एवढा चविष्ट लागतो. माझी मुलगी शौर्य छोटी होती ना तेव्हा मला हा प्रश्न नेहमी पडायचा की हिला भाज्या कशा खायला घालायच्या, कारण मुले जेव्हा छोटी असतात ना तेव्हा भाज्या खायला सहजासहजी हो म्हणत नाही.
तर त्यांना भाज्या कशा खाऊ घालायच्या यासाठी मी ही ट्रिक शोधून काढलेली होती. भरपूर भाज्या घालून असे उत्तप्पे बनवून बघितलेले होते. तिला एवढे आवडले की ती रोज शाळेमध्ये सुद्धा न्यायची, घरीसुद्धा आवडीने खायची, केव्हाही बनवले तरी खूप आवडीने खायचे. तेव्हापासून मी अशा पद्धतीचे उत्तप्पे तिला नेहमी खायला घालते. त्यामुळे मला तरी असं वाटतं की यापेक्षा चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ मुलांसाठी कुठलाच नसेल. तुम्ही सुद्धा हा पदार्थ तुमच्या मुलांसाठी ट्राय करून बघा. चविष्टही लागतो, पौष्टिकसुद्धा आहे. विशेष म्हणजे मुले रोज जरी दिला ना तरीही खातील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला हव्या असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पुढेही अशा रेसिपी बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.